बघा आई काय करते? आई आपल्या लेकराचे हित वाहते. आई कुठेही असू द्या, आईचं चित्त कुठं असतं? आपल्या लेकरापाशी असतं. बघा महिला मंडळ, गाई जरी रानात चरत असली ना तरी गाईचं चित्त कुठं असतं? बोला ना. तुम्ही लय गप्प गप्प बसलाय का? तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे भेटले नाहीत काय? हा, मला तर भेटले बाबा, तुम्हाला भेटले ना? मग बोलतो व्हा. बघा गाई जरी रानात चरत असली ना तरी गाईचं चित्त कुठं असतं? आपल्या वासरापाशी असतं. नाना गाई जरी डोंगरी परी चित्त बांधिले वत्सा घरी. गाई जरी रानात चरत असली ना तरी गाईचं चित्त कुठं असतं? आपल्या वासरापाशी असतं. घार जरी आकाशात हिंडत असेल ना तरी घारीचं चित्त कुठं असतं? आपल्या पिल्लापाशी असतं. घार हिंडे आकाशी, चित्त तिचे पिल्लापाशी. तसंच आई कोठेही असू द्या, आईचं चित्त कुठं असतं? आईचं चित्त आपल्या लेकरापाशी असतं. बघा महिला मंडळ, आई काय करते? आई नेहमी आपल्या लेकराचा हिताचाच विचार करते. का हिताचा विचार करते हो? कारण आईला वाटतं मी जे वाईट दिवस काढलेत ना ते माझ्या लेकराच्या वाटेला येऊ नये, म्हणून आई काय करते? आई नेहमी लेकराचा हिताचाच विचार करते. मी तुम्हाला थोडक्यात सांगते, नवनाथ ग्रंथामध्ये एक कथा आलेली आहे गोपीचंद राजाची. बघा महिला मंडळ, गोपीचंद राजाच्या आईचं नाव काय होतं? गोपीचंद राजाच्या आईचं नाव काय होतं? म्हणव ताई, आम्हाला त्यातलं काय विचारू नका, आम्हाला टीव्हीतलं विचारा, आम्हाला मालिकेतलं विचारा, आम्हाला पिक्चरमधलं विचारा, आम्ही लगेच सांगतो. बघा ना, संस्कार कसे होणार लेकरांवरती? अरे आपलं जर लेकरू लहानपणी रडायला लागलं तर आपण त्याच्या हातामध्ये काय देतो? काय देतो? वा, हुशार आहेत तुमची मुलं. काय देतो हातामध्ये? मोबाईल देतो. बघा ना, लेकरू रडायला लागलं, तुम्ही कधी त्याच्यामध्ये हातामध्ये हरिपाठ दिला? कधी काकडा दिला? सांगा ना, दिला ना? नाही ना. मग संस्कार कसे होणार? अरे आपलं लेकरू रडायला लागलं की आपण त्याच्या हातामध्ये मोबाईल देतो, मग लेकरांवरती संस्कार कसे होणार? असो, गोपीचंद राजाच्या आईचं नाव काय होतं? मैनावती होतं. आणि मैनावती विचार करत होती, माझा मुलगा राजा आहे. गोपीचंद राजाला नुसत्या चंदनाने 700 राण्या आंघोळ घालायला होत्या. किती? 700 राण्या नुसत्या चंदनाने आंघोळ घालायला होत्या. आणि गोपीचंद राजाची आई मैनावती विचार करत होती, माझा मुलगा राजा आहे, राजा तिथे रंक ठरलेला आहे. प्रजेनं केलेलं पाप राजाला भोगावं लागतं, पत्नीनं केलेलं पाप पतीला भोगावं लागतं, शिष्याने केलेलं पाप गुरुला भोगावं लागतं. माझा मुलगा काय आहे? राजा आहे. त्याला काय आहे? शेवटी नरकाचीच प्राप्ती आहे. तेव्हा गोपीचंद राजाची आई मैनावती रडत होती, डोळ्यामधून अश्रू येत होते आणि ते अश्रू गोपीचंद राजाच्या खांद्यावरती पडले. गोपीचंद राजाने वर पाहिलं आणि आई रडत होती. गोपीचंद राजा पळत पळत आपल्या आईजवळ गेला ना आईला म्हणाला, आई का ग रडतेस?
आई का गं रडतेस? आई तुला ह्या राज्यामध्ये काय कमी पडलं सांग ना, तुला कोणी काही बोललं का ग आई? तेव्हा गोपीचंद राजाची आई म्हणाली, बाळा मला कोणी काही बोललं नाही, तू ऐक. राजा तिथे रंक ठरलेला आहे. प्रजेनं केलेलं पाप राजाला भोगावं लागतं, पत्नीनं केलेलं पाप पतीला भोगावं लागतं, शिष्यानं केलेलं पाप गुरुला भोगावं लागतं. तू राजा आहे, तुला शेवटी काय आहे? नरकाचीच प्राप्ती आहे. तू काय कर, हे सगळं राज्य सोडून दे आणि गावात जालिंदर साधूकडे जा आणि भगवान परमात्म्याची प्राप्ती करून घे आणि आपल्या जीवाचा उद्धार करून घे. तेव्हा गोपीचंद राजाने त्या सर्व राज्याचा त्याग केला, गावात जालिंदर साधूकडे गेला आणि भगवान परमात्म्याची प्राप्ती करून घेतली. आणि ज्या 700 राण्या नुसत्या चंदनाने आंघोळ घालायला होत्या ना, त्यांना भिक्षा मागू लागला. गोपीचंद राजा त्यागी जीवन जगला. बघा ना, आईने काय केला, लेकराचा हिताचा विचार केला. मदलासा राणी सुद्धा आपल्या लहान लेकराला पाळण्यातच उपदेश करायची. हा देह नाशिवंत मलमूत्राचा बांधा, वरी चर्म घातले गा कुर्म कीटकांचा सांदा, रवरवती दुर्गंधी अमंगळतेचा बांधा. बघा, मदलासा राणी सुद्धा आपल्या लहान लेकराला उपदेश करायची. हा देह कसा आहे? नाशवंत आहे. आई काय करते? आई नेहमी आपल्या लेकराचा काय करते? हिताचाच विचार करते. म्हणून हंबरुनी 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 वासराले चाटते जवा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय. फन.